गुढीपाडव्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टोमॅटोमध्ये येणारा मर रोग म्हणजेच fusarium wilt या रोगासंदर्भामध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. म्हणजेच पुनर्लागवडी वेळेस आपण कोणती उपाययोजना करायला पाहिजे, बचावात्मक उपाययोजना कोणत्या करायला पाहिजे, नियंत्रणात्मक उपाययोजना कोणत्या करायला पाहिजे, जेणेकरून हा रोग आपल्या टोमॅटोच्या पिकामध्ये येणार नाही आणि रोप जळून आपलं जास्तीचं आर्थिक नुकसान होणार नाही. त्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शक्यतो शेवटपर्यंत बघा. तसेच जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे, अशा शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर काही फायदा होतोय, तर तुमच्या इतर सहकारी शेतकरी मित्रांनासुद्धा आपला Bakal Agro Pattern follow करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो की टोमॅटो पिकामध्ये मर रोग येऊ नये त्यासाठी आपण कोणत्या बचावात्मक उपाययोजना करायला पाहिजे, कोणत्या नियंत्रणात्मक उपाययोजना करायला पाहिजे, कोणत्या बुरशीनाशकाच्या आळवण्या आपल्याला करणं गरजेचे आहे, पाणी व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता एप्रिल आहे आणि सध्या टोमॅटोची लागवड मोठ्या प्रमाणात चालू आहे. शेतकरी सहसा काय करत असतात की नर्सरीतून रोपं आणतात आणि जशाच्या तशी आपण त्याची लागवड करतो. यामुळे fusarium wilt हा आपल्या टोमॅटोच्या पिकामध्ये येत असतो शेतकरी मित्रांनो. तर तो येऊ नये त्यासाठी पुनर्लागवडीवेळी आपण कोणती उपाययोजना करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सुडोमोनोस फ्लोरोसन्स 50 ग्रॅम आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी 50 ग्रॅम ही दोन बुरशीनाशकं प्रति 10 लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळून आपल्याला द्रावण तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी पण रोपं आणलेली आहे नर्सरीतून, या रोपांची मुळं बुडून नंतरच आपल्याला बेडवर त्याची पुनर्लागवड करायची आहे. तर अशा पद्धतीनं टोमॅटोची जर लागवड केली शेतकरी मित्रांनो, तर मर रोगावर आपल्याला जवळपास 90 ते 95% नियंत्रण ठेवता येतं, म्हणजेच हा रोग आपल्या पिकामध्ये सहसा येत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांनी उपाययोजना केलेली नाही आहे आणि नंतर लागवडीच्या नंतर ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये, टोमॅटोच्या प्लॉटमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आता झालेला आहे किंवा होतोय, तर तो जास्त प्रमाणात होऊ नये त्यासाठी आपण नियंत्रणात्मक कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे, कोणत्या आळवण्या करायला पाहिजे, यामध्ये कोणकोणती बुरशीनाशकं आपल्याला घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर अशा शेतकऱ्यांना काही मर रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या प्लॉटमध्ये दिसत असेल लागवडीच्या 10-15 दिवसाच्या नंतर, तर अशा शेतकऱ्यांनी कार्बेंडायझिन म्हणजे साप पावडर 200 लिटर पाण्यासाठी 300 ग्रॅम घेऊन आळवणी करावी किंवा मग M45 75% 200 litre पाण्यामध्ये 300 ग्राम घेऊन याची पण तुम्ही आळवणी करू शकता. किंवा थिओफेनेट मिथाईल म्हणजेच रोको हे बुरशीनाशक 200 लिटर पाण्यासाठी 200 ग्राम घेऊन आळवणी करावी. यामुळे येतं शेतकरी मित्रांनो टोमॅटोमध्ये येणारा जो संभाव्य मर रोग आहे या मर रोगावर नियंत्रण ठेवता येते. त्याचसोबत आणखी पण काही अशी औषधं आहे शेतकरी मित्रांनो, आणखी काही बुरशीनाशक आहे ज्याचा तुम्ही आळवणीसाठी वापर करू शकता. यामध्ये प्रोपिनेब आहे, अँट्राकॉल आहे, या बुरशीनाशकांची सुद्धा तुम्ही आळवणी करू शकता. त्याचसोबत तुम्हाला पाणी व्यवस्थापनाकडे पण बारकाईनं लक्ष द्यायचं शेतकरी मित्रांनो. पिकाला जास्त ताण आपल्याला पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पाणी व्यवस्थापन वेळोवेळी करायचे, गरजेनुसार पिकाला पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण आता तापमानामुळे जे तर पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत असतं आणि पिकाला पाण्याची जास्त प्रमाणामध्ये गरज असते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे पण शेतकरी आहेत ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही तर अशांनी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा.